Maharashtra Congress चे बडे नेते आणि माजी मंत्री Sunil Kedar यांना मोठा झटका बसलाय. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी Sunil Kedar यांना पाच वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. केदार यांच्यासोबतच मुख्य रोखे दलाल केतन शेठ, तत्कालीन बँक व्यवस्थापक अशोक चौधरी, अमित वर्मा, सुबोध भंडारी, नंदकिशोर त्रिवेदी यांनाही शिक्षा ठोठावण्यात आली आहे. कोर्टाच्या या निर्णयामुळे Congress ला मोठा झटका बसलाय. दोन हजार एक दोन मध्ये झालेल्या या घोटाळ्याचा तब्बल बावीस वर्षांनी आज निकाल लागला. त्यामुळे हा निकाल नेमका काय येतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. परंतु या बँक घोटाळ्यात तत्कालीन बँकेचे अध्यक्ष Sunil Kedar यांना अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी दोषी ठरवलंय. नेमका काय आहे नागपूर जिल्हा बँक घोटाळा? दोन हजार एक दोन मध्ये नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने Home Trade Limited, Indramani Merchants Private Limited, Century Dealers Private Limited, Syndicate Management Services आणि गिल्टेज मॅनेजमेंट सर्व्हिसेस या खाजगी कंपन्यांच्या मदतीने बँकेच्या रकमेतून सरकारी शेअर्स खरेदी केले होते. मात्र पुढे या कंपन्यांकडून कधीच बँकेला खरेदी केलेले शेअर्स मिळाले नाहीत. ते बँकेच्या नावाने झाले नव्हते. धक्कादायक म्हणजे पुढे शेअर्स खरेदी करणाऱ्या या खाजगी कंपन्या दिवाळखोरीत निघाल्या. या कंपन्यांनी कधीच बँकेला सरकारी शेअर्स दिले नाही आणि बँकेची रक्कमही परत केली नाही असा आरोप आहे. तेव्हा फौजदारी गुन्ह्यांची नोंद होऊन पुढे सी I डीकडे या प्रकरणाचा तपास देण्यात आला. तपास पूर्ण झाल्यावर बावीस नोव्हेंबर दोन हजार दोन रोजी सी I डीने कोर्टात आरोपपत्र दाखल केलं. हा खटला तेव्हापासून विविध कारणांनी प्रलंबित होता. मात्र आज तब्बल बावीस वर्षांनी या प्रकरणाचा निकाल आला असून Sunil Kedar आणि इतर आरोपींना सेक्शन चारशे नऊमध्ये पाच वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर कलम चारशे एकाहत्तरनुसार एक वर्षांची शिक्षा सुनावली गेली आहे. तर कलम चारशे अडुसष्टमध्येही पाच वर्षांची शिक्षा सुनावली गेली आहे. मात्र या सर्व शिक्षा सोबतच भोगायच्या आहेत, त्यामुळे एकूण शिक्षा पाच वर्ष भोगावी लागणार आहे. याशिवाय विविध कलमान्वये साडेबारा लाखांचा दंडही ठोठावण्यात आला आहे. त्यामुळे आता Sunil Kedar यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याचीही शक्यता वर्तवली जातीये. तुर्तास इतकेच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.